आपण आध्यात्मिक पाथ किंवा अध्यात्म हे जे म्हणतो ते म्हणजे काय, ते थोडस I was trying to understand.
अध्यात्म म्हणजे जे आत्म्याच्या लेवलच्या वरती जे काम होतं ते जे आत्म्याचा रिलेटेड असतं, नाहीतर मग ते भौतिक असतं. तर कोणतीही गोष्ट तुम्ही जेव्हा कराल त्यावेळी तुम्ही एक जर अल्टिमेट बेनिफिट फाइंड आउट करायचा प्रयत्न केला त्या ऍक्टिव्हिटीचा, तो जर अल्टिमेट बेनिफिट तुमच्या फक्त शरीराचा शरीराला बेनिफिट देणार असेल किंवा मन, बुद्धी, अहंकार त्याला जर बेनिफिट देणार असेल तर तो त्या शरीराच्या लेवलवरती आहे, भौतिक लेवलवरती आहे. पण जर का त्याचा बेनिफिट आपल्याला जन्मजन्मानंतर सुद्धा होत राहणार आहे, कृष्णाकडे जायला आपल्याला मदत होणार आहे, कृष्णाची भक्ती, कृष्णाकरता भक्ती वाढवण्यामध्ये मदत होणार आहे, कृष्णाकडे आपल्याला ते घेऊन जाणार आहे ते कार्य, तर ते आध्यात्मिक आहे. त्यामुळे anything which is at the level of body भौतिक आहे आणि कोणतीही गोष्ट जी आत्म्याच्या लेवलवरती आहे ती आध्यात्मिक आहे. आणि आध्यात्मिक गोष्टीला कधीही भौतिक गोष्टींवरती डिपेंड राहायची गरज नाही, तो फक्त कृष्णावरती डिपेंडंट असते ती व्यक्ती.